नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रियाज किचन मराठीमध्ये आपलं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आले कोकणातील मळ्याचे चढणीचे मासे. ते अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसे बनवायचे आणि चवीला उत्तम कसे लागतील ते मी दाखवणार आहे. चला तर मग आपण मलाच्या माशांना किंवा हे चढणीच्या माशांना काय काय साहित्य लागतं. फार काही जास्त साहित्य लागत नाही. ते चार पाच मी लसणाच्या पाकळ्या ठेसून घेतल्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, लाल तिखट घेतला आहे, हळद, कोकमाची सालं, मीठ आणि तेल एवढं साहित्य लागतं. त्याच्यातही आपले मासे उत्तम होतात. चला तर मग कशा पद्धतीने बनवायचे आणि कसे बनवायचे ते मी दाखवते. कढई घेतली आहे, पसरटच घ्यायची म्हणजे मासे चिपकत नाहीत. आणि तेल टाकायचं, दोन मोठे चमचे तेल टाकणार आहे मी. तेल तापलं आपलं की ही मिरची आणि लसूण. इथे मी मलाचे मासे घेतलेत मस्तपैकी. आता पाऊस पडतोय कोकणात, त्यामुळे आता चढणीचे मासे येतात, असे छान मळ्याचेच मासे असतात. ते मी स्वच्छ धुवून असे थोडेसे इथून फोडायचे आणि स्वच्छ धुवून त्याची वरची खवळं काढायची, दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवायचे. हे खाऱ्या पाण्यासारखे खराब मासे नसतात आणि त्यांच्या पोटात घाणही जास्त नसते. असे दोन तीन वेळा धुवायचे आणि आपण हे फोडणीला टाकायचे. लसूण आणि मिरची आपली तडतडली आहे, त्याच्यात आपण हे हळद आणि मिरची पावडर घेतली होती ती टाकणार आहोत. कोकमाच्या साली टाकणार आहोत, मीठ, व्यवस्थित हे सगळं एक मिक्स झाले. त्याला चांगले दोन चमचे मोठे मीठ टाकले, कारण हे खाऱ्या पाण्यातले मासे नसल्यामुळे ह्यांना मीठ जास्त लागतो, त्यामुळे मी मोठे दोन चमचे मासे मीठ घेतले. माझे अर्धा किलो मासे आहेत. चला तर मस्त आपली फोडणी झाली, आता आपण मासे टाकून घेऊया. हे कच्चे आहेत तोपर्यंतच आपण असे वरखाली करून घ्यायचे, त्याच्यात जास्त ह्याच्यात पाणी नाही टाकायचंय. आणि एकदा ते शिजायला लागले की नरम पडतात, तेव्हा व्यवस्थित मसाला लावायचा नाही. ह्याच्यावर मुळात झाकण नाही ठेवायचं. झाकण ठेवलं की त्याला पाणी सुटून ते असे नरम पडतात आणि मग ते असे फसफसायला लागतात, मासे एकदम तुटून जातात. आणि कमी गॅसवर आता हे आपण शिजून घेऊया. बस एवढी साधी सोपी रेसिपी आहे, पण लागणारे चविष्ट कोकणातले मासे आहेत. मासे एक पाच ते सहा मिनिटात शिजून झालेले आहेत. जास्त शिजवलं तर ते कोसळतात, त्यामुळे थोडे गॅस बंद करायचं. तुम्हाला जर एकदमच असे पाणी सुटल्यासारखं वाटत असेल तर थोडंसं एक दोन मिनिटं गॅस बंद करायचा आणि पुन्हा गॅस चालू करायचा एक पाच मिनिटांनी. हे मला एक सहा मिनिटात हे माझे मासे असे मस्तपैकी मसालेदार शिजून झाले. दुसरं काही टाकलेलं नाही, तिखट, मीठ आणि हिरवी मिरची. बघा कसे मस्त रसरशीत मासे वाटतात ना, तोंडाला पाणी सुटेल अशा प्रकारे आपल्या कोकणातील चढणीच्या माशांची रेसिपी झटपट तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो, भेटूया आपण पुढच्या रेसिपीसाठी.